मीटिंग झाली, त्यात काय प्रस्ताव पारित करण्यात आले?
नागपूर डिजिटल मीडियाची आज एक महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती रवी भवन येथे पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये अनेक विषयावर चर्चा करण्यात आली. मध्यंतरी जे भारतीय जनता पक्षाचे जे प्रदेश अध्यक्ष यांची एक बैठक जी झालेली होती, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या काही निवडक संपादकांची, पत्रकारांशी जी चर्चा झालेली होती, त्यामध्ये डिजिटल मीडियाला जे डावलण्यात आलेलं होतं त्यावर या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली आणि असा निर्णय घेण्यात आला की भारतीय जनता पक्षाच्या वतीने जे पत्रकार परिषद राहील तिथे जायचं नाही, जोपर्यंत डिजिटल माध्यमांना सन्मान देण्यात येत नाही तोपर्यंत त्या पत्रकार परिषदेमध्ये जायचं नाही, असा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, टिळक पत्रकार भवन आणि नागपूर प्रेस क्लब इथे जे पत्रकार परिषदा होतात त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा डिजिटल माध्यमांनी कुणीही जायचं नाही, हा सुद्धा एक निर्णय महत्त्वाचा घेण्यात आलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये माहिती अधिकारी जे आहेत, जिल्हा माहिती अधिकारी, त्यांच्या मार्फत डिजिटल माध्यमांना सन्मान मिळत नाही, तर तो सन्मान मिळायला हवा. जिल्हा माहिती अधिकाऱ्यांनी एक डिजिटल माध्यमांची एक बैठक घ्यायला हवी आणि त्या बैठकीच्या माध्यमातून डिजिटल माध्यमांच्या प्रतिनिधी संपादकांचं काय मत आहे ते त्यांनी जाणून घ्यायला हवं. ते जाणून घेत नाही. गेल्या आता एक वर्षाचा कार्यकाळ होत आहे. जिल्हा माहिती अधिकाऱ्यांनी म्हटलेलं होतं की आम्ही डिजिटल माध्यमांची बैठक घेऊ, परंतु एक वर्षाहून जास्त काळ लोटलेला आहे, अजून सुद्धा त्यांनी बैठक घेतलेली नाही. त्यांनी बैठक घ्यावी आणि ठोस निर्णय डिजिटल माध्यमांसंदर्भात घ्यावा आणि तसा प्रस्ताव जो आहे सरकारला, महाराष्ट्र शासनाला पाठवावा, यावरही चर्चा करण्यात आलेली आहे. आणि PR agency, जे नागपूर शहरातील जे PR agency आहे ते सुद्धा डिजिटल माध्यमांना सन्मान देत नाही, म्हणून त्यांच्यावरही डिजिटल माध्यमांनी बहिष्कार टाकलेला आहे. कुणीही PR agency जी आहे त्यांच्या पत्रकार परिषदेला जाऊ नये असा सुद्धा निर्णय या बैठकीमध्ये, या डिजिटल बैठकीमध्ये, डिजिटल पत्रकारांच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जे आहे स्वतःच एक प्लॅटफॉर्म म्हणजे एक कार्यालय असावं आणि ते कार्यालय, त्या कार्यालयामध्ये डिजिटल माध्यमांचा तो त्या म्हणजे तिथे त्या कार्यालयामध्ये डिजिटल माध्यमांच्या माध्यमातूनच पत्रकार परिषद घेण्यात यावी असा सुद्धा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि तो लवकरात लवकर आम्ही एक कार्यालय नागपूरच्या मध्यभागी घेणार आहोत आणि नागपूरच्या मध्यभागी आमचे एक मोठं एक असं कार्यालय राहील. त्यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुद्धा आम्ही एक मागणी करणार आहोत की डिजिटल माध्यमांचं सुद्धा एक पत्रकार भवन असावं, प्रेस क्लब असावा, त्यांचा डिजिटल माध्यम प्रेस क्लब असावा, या सुद्धा आम्ही एक निवेदन देणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये हिवाळी अधिवेशन नागपूरला आहे आणि त्या काळामध्ये आम्ही सर्व जे डिजिटल माध्यमांचे संपादक आहोत, प्रतिनिधी आहोत, ते आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटून या संदर्भात आम्ही एक निवेदन देणार आहोत आणि लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांनी यावर निर्णय घ्यावा असे सुद्धा आम्ही.